डॉक्टर साहेब, काय सांगताल, आपल्या हॉस्पिटलमध्ये किती पेशंट आले आहेत, केव्हा तुम्हाला कळालं आणि काय परिस्थिती आहे?
अ, आज अ, रात्री मध्यरात्री अ, हरणवाडी या गावी बाळू संत बाळूमामा यांच्या दिंडीत अ, भगर आणि आमटी खाल्ल्यामुळे बऱ्याच लोकांना उलट्या आणि थरथरे सुरू झाले असे मला फोनवर कळाले आणि रात्री एक वाजता पेशंट आले. त्याच्यानंतर मग पेशंट चालूच येतात आता. तीस पेशंट,
अच्छा, आप आपले किती कॅपॅसिटी आपल्या हॉस्पिटलची?
दहा पेशंटची.
दहा. आता खूप दिसत आहेत एका बेडवर दोन तीन.
एका बेडवर दोन, वीस पेशंट आपण घेतले समजा आता.
कशी आहे रुग्णांची अवस्था?
एकदम बेस्ट आहे आता आणि बऱ्यापैकी पेशंट कमी होऊन बरेच घरी गेले.
एक डॉक्टर म्हणून तुम्हाला काय वाटतं, हे कशामुळे झालं असेल?
हे अन्नातून विषबाधा झालेली आहे. भगर भगर पॉयझनिंग बरेच मागे मॅटर चाललेलं आहे. मागे नवरात्रीमध्ये नगर, बीड त्या तिकडे जे चाललं होतं भगर पॉयझनिंग, भगरची चपाती, भगरची भाकर करून खाल्ल्यानंतर जे झाले, तर तेच हे भगरचा प्रकार आहे.
हं.
मग ते भगर
म्हणजे भगर काय असं उ- जुनी असेल किंवा नासलेली असेल, म्हणजे कशामुळे होतं हे जे पॉइझन तयार होतं भगर?
नाही, ते नाही सांगू शकत आपण ते भगर, पण भगर पॉयझनिंग, भगर एक तर जुना असेल, त्याच्यामध्ये बॅक्टेरिया वगैरे झाले समजा, फंगस टाईप असतात, काही असू शकते त्याच्यामुळे हे होऊ शकतं त्याचं.
हां. अच्छा. अं, आता तुमच्या हॉस्पिटलमध्ये कशी आहे अवस्था रुग्णांची?
एकदम बेस्ट आहे, चांगले आहेत पेशंट.
अ, कधी त्यांना सुट्टी देणार तुम्ही आज?
ते बरेच पेशंट डिस्चार्ज झाले, आता एक तासभरात पेशंट घरी जाऊ शकतो.
ठीक आहे.